शरद पवारांच्या पक्षाचं तुतारी चिन्ह महाराष्ट्रात जोरदार चाललं. विधानसभा निवडणुकीआधीसुद्धा तुतारी हातात घेण्यासाठी रांग लागली आहे. तेच तुतारी चिन्ह हरियाणामध्येही निवडणुकीच्या रिंगणात होतं. हरियाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार या दोघांचेही प्रत्येकी एक उमेदवार रिंगणात होते. हरियाणातील असंध विधानसभा मतदारसंघातून Maratha Virender Verma हे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत होते. Maratha Virender Verma यांना या मतदारसंघातून चार हजार दोनशे अठरा मतं मिळाली. सहाव्या क्रमांकावर ते राहिले. या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार योगिंदर सिंग राणा यांना चोपन्न हजार मतं मिळाली आणि त्यांनी काँग्रेस उमेदवाराचा दोन हजार मतांनी पराभव केला. शरद पवारांच्या उमेदवारापेक्षा आम आदमी पार्टी, बहुजन समाजवादी पार्टी, अपक्ष यांना अधिक मतं मिळालेली इथे पाहायला मिळाली. Maratha Virender Verma हे हरियाणातील रोड मराठा आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचं ते हरियाणा राज्यात नेतृत्व करतात. वीरेंद्र वर्मा यांनी दोन हजार चोवीसमध्ये तुतारी चिन्हावरच लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना कर्नाल या लोकसभा मतदारसंघातून एकोणतीस हजार मतं मिळाली होती. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये सलग दोन निवडणुकीत तुतारी चिन्हावर Maratha Virender Verma यांचं डिपॉझिट जप्त झालेलं पाहायला मिळालं. त्याआधी त्यांनी दोन वेळा बसपाच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यात एकदा त्यांनी लाखाच्या वर मतं मिळवली तर एकदा सव्वा दोन लाख मतं मिळवत ते दुसऱ्या क्रमांकावर होते. सत्तर हजार मतांनी त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. यावेळी मात्र त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्यामुळे ते चर्चेत आले आहेत. शरद पवारांसोबत हरियाणातील कलानौर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा देखील उमेदवार रिंगणात होता. रणबीर नावाचे उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत होते. त्यांना केवळ छप्पन्न मतं मिळाली आणि ते शेवटच्या स्थानी राहिले. अशा प्रकारे हरियाणात दोन राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी निवडणूक लढवली आणि दोघांचंही डिपॉझिट जप्त झालेलं पाहायला मिळालं. मात्र दोघांची तुलना केली तर तुतारीच वरचढ ठरल्याचं पाहायला मिळत आहे. राजकीय अभ्यासक आणि निवडणूक पूर्व मतांचा कल या साऱ्यांचा अंदाज चुकवत भाजपने तिसऱ्यांदा हरियाणामध्ये विजय संपादित केलाय. सुरुवातीला जोरदार उसळी मारणाऱ्या काँग्रेसला अवघ्या दोनच तासात भाजपने पिछाडीवर सोडलं आणि मतमोजणीच्या प्रत्येक फेरीनंतर भाजपने यशस्वी घोडदौड केल्याचं दिसलं. हरियाणामध्ये भाजपने नव्वदपैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या आणि स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ही पहिलीच विधानसभा निवडणूक असल्यामुळे या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. भाजपची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती, पण अखेर हरियाणामध्ये भाजपने दमदार कामगिरी केली आणि तिथे आपली सत्ता राखली आहे. आता हरियाणाच्या निवडणुकीचा आगामी महाराष्ट्राच्या निवडणुकीवर कसा परिणाम होतो, एक प्रकारे महायुतीसाठी हा एक प्रकारचा बूस्ट आपण म्हणू शकतो, त्याचा एक चांगला परिणाम महायुतीवर होणार हे आहेच. मात्र काँग्रेस आता यातून महाराष्ट्रातली निवडणूक कशी लढते, काय रणनीती आखते आणि मित्रपक्षाला सोबत घेऊन कशा प्रकारे हरियाणाचा जो विजय झाला भाजपचा तो कुठेतरी डावलून इथे महाराष्ट्रात यश मिळवते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस हरियाणामध्ये दोन जागांवर लढली आणि त्यांना हे अपयश मिळालं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.